जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि साहसी बनणार आहोत, धैर्यशाली बनणार आहोत. आजचा हा साहस कॅम्प घेण्यामागे एकच उद्देश आहे, एक आत्मविश्वास त्यांच्या मनात निर्माण होणे गरजेचं आहे. तो या आम्ही दोन दिवसाच्या इव्हेंटमधून आम्हाला, मी त्यांचं सुद्धा कौतुक करते की सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्यानंतर शिकायला मिळाले इथनं की कशा पद्धतीने आम्ही डिसिप्लिनमध्ये राहायला पाहिजे, वेळेचं बंधन कसं पाळायला पाहिजे. की हा इव्हेंट तनिष्का व्यासपीठ आणि ई-जनरेशन यांच्या संयुक्त सहकार्याने होता.
चांगली पोज द्या.
रोपला पकडून घ्या.
रोपला पकडून. हर हर महादेव.
Sir sir.
हो, हे एक घेतो. इथे राहिलं असतं, चेअरअप वगैरे केलं असतं, चांगलं राहिलं असतं.
या म्हणत सर, हेल्मेट घालून इकडे. आजीन दहा हजार दिला, मारून फेकू का काही?
पण तरी करतात ते बरोबर.
नाही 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 मॅडम, कुठे?
क्लाइंब करतात ते. बस थोडंसंच राहिलं. I am there.
L position.
L position, L position.
संस्कृती आई बा.
अजून थोडा.
मॅडम, पाय वरती घ्या.
हा, सेट करा बाय.
तसंच राहू द्या. L shape.
बस, ठीक आहे.
बरोबर, बिलकुल बरोबर.
तिघी जणी येऊन राहिल्या त्या.
Very good, very good, very good, very good, very good, very good, very good.
Good morning. मैं मैं कल आपसे बात करता हूँ, आज मैं थोड़ा बाहर हूँ. हाँ हाँ, कोई कोई प्रॉब्लम नहीं.
किती सपाट्याने उतरून राहिली.
हो, खरंच कुल्ले मॅडमची.
मी म्हणूनच लेसचे शूज सांगितले होते आधीच.
मॅडम, हा ते टाकायचं हा रोप.
यांनी नाही जमणार. नाव घेऊन घेणार.
हर हर महादेव.
त्या जाता मॅडम, तुम्ही जाता ना?
आजीचा चष्मा कुठे गेला? आजी, चष्मा.
Okay, done, come down.
आपल्याला अजून तिथे लावायचे. जाताना काढायचं आणि येताना लावायचं.
हो.
हा मॅडम, हा मॅडम.
बल्ले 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 तनिष्का.
तिकडे नाही आलं तर चालतं, इकडे त्याला म्हटलं चुपचाप राहिलं की नाही साऱ्या म्हटले.
आता मी तयार होऊन येतो. टीचर रेडी झालं, तुम्ही हात घ्या. मी पण लागून जातो. जमेस आला कार्यक्रम.
मी एक गोष्ट सांगू का जवळ मॅडमची?
झालं.
मागची पट्टी.
हा, रेडी.
शुभमदा, शुभमदा.
त्यांच्यासमोर आपल्याला ते म्हणायचं आहे ना.
सोडून पाहायचं कमानीतून तीर.
डबल बोट हे मोकळं सोडायचं, पण याला ते आणि तिथलं.
पाणी पितो.
एक, दोन, तीन. कंप्लीट सरळ, सरळ बिलकुल खांदाच्या. हा, एक मिनिट.
नाही उडू शकत, हातात ताकदच नाही.
हा चला, हनवटीला लॉस करा. आणखी मागे घ्या चार बोट. बस, सोडा. टार्गेट बघून श्वास रोखून ठेवा.
अरे वा.
Very good.
हा, सुटते सुटते, ताकद घ्या बघ.
थांबा, खेचायचं नाही अजून. फक्त अटॅच करून ते मारा. आणखी
अहो, सुटते खेचा.
और आणखीन पूर्ण.
आपले न- पायाचे दोन्ही टोक सरळ घ्यायचे, चेहरा इकडे. ठीक आहे, ओढण्याची हे स्टेप आहे.
समज म्हटलं वरती आहे पण पकडा जात. डोळे बिळे बिलकुल हे नाही करायचे.
ए स्माइल दे, स्माइल.
हा हा.
स्माइल.
राहू दे बंदूक तशीच, तिकडे बस, समोर पा.
समोर पा.
नाही, बंदूक घेतली ना आता जोश मध्ये आहे तो.
त्याचा हात पुरला का पण नळापर्यंत?
समोर.
बस.
नाही.
एक मिनिट, रॉंग झालं, रॉंग झालं. हे हा बेल्ट मारला.
इकडे जाणं परवडतं.
पाय फोल्ड करून पाहून घेत जा, बरोबर आहे.
चष्मा काढून ठेवायचा.
हो, चष्मा काढून ठेवा.
झालं सर, जाऊ आता आम्ही समोर. हा.
ही मुसळी दिसली मला. हो, एक ह्या ह्याला या जाऊ देशील. तो आहे ना लोकेश, तू पण जाशील.
हो हो, मी पण जाईन.
हो हो, जा, जा. आपलं आम्ही वाटलं
आम्ही बसतो, आम्ही बसतो. हा.
आहे ना शुभम सर?
हा, दोन.
आपल्याला करायचं आहे. आता आपलं काय?
मॅम, आप सगळेजण मागे, तुम्ही एक लाईफ जॅकेट कशी जातो दादा? लाईफ जॅकेट एक मिनिट, सगळे मागे आणि दोन स्टेप समोर बघेल. ठीक आहे. पॅडल मारताना एक पाय असा आणि एक बल्ला डिस्टन्स घ्यायचं इथं बघ, तिकडे तुम्ही.
इकडून द्या ना जोर, तिकडे जोरच नाही.
असे असे असे
जोर लावून म्हणे ना, तुला आम्ही जोर लावून केलं. थांबा दादा, मी मारतो. हा
माहिती आहे का तुम्हाला काय करावं लागतं?
मगाशी हो, मगाशी केला आम्ही एकदा.
तर आणखी काय गलती झाली तर
थांबा, मारू.
शॉर्ट शूटिंग आहे आणि त्यांना तिकडे तुम्ही तिकडे व्हा मॅडम. इव्हेंट नाही आहे मॅडम आपल्याला, ते शूटिंग साठी ठेवलाय फक्त. तुमचं वॉल क्लाइम्बिंग आहे. काय ग्रुप नंबर काय ते
मारत नाही लागल्यास आम्ही हातातच धरून
ते ऑफिस मध्ये ठेव. त्यात गोडी आहे ना?
नाही.
स्टिकर झाली का?
मॅडम ऐकत नाही.
आता ज्या सध्या ज्या अडचणी आहे, ज्या अत्याचार आहेत, त्या अत्याचाराला प्रतिबंध घालण्याकरिता महिलांना शारीरिक सक्षम बनणं गरजेचं होतं आणि एक आत्मविश्वास वाढवणं हे त्यांच्यासाठी आवश्यक होतं. त्यासाठीच आम्ही या उपक्रमाचं नाव जगा जगा आत्मविश्वासाने दिलेलं आहे आणि हाच उद्देश आहे की हा उपक्रम आम्ही यासाठीच साहस आणि धैर्यशाली महिला बन बनल्या पाहिजे आणि जेणेकरून अनेक आपत्तीजनक गोष्टीला त्या सामोऱ्या गेल्या पाहिजे. अनेक ज्या महिला आहेत ज्या आतापर्यंत अशा साहसी उपक्रमामध्ये ज्यांनी सहकार्य किंवा भाग घेतला नव्हता, अशा महिलांनी आज इथे साहसपूर्ण त्याच्यामध्ये वॉल क्लाइम्बिंग असो की नेट क्लाइम्बिंग असो की पॅरासेलिंग असो, या अनेक साऱ्या गोष्टी ज्या आहे, मार्शल आर्ट यासारख्या साहसपूर्ण उपक्रम ते आज इथे शिकल्या आणि नक्कीच यातनं त्यांना काहीतरी सकारात्मक त्या घेऊन जातील आणि आपल्या आयुष्यामध्ये त्या नक्कीच पुढे याचा वापर करतील असं मला वाटतं.
अ, इथे यापूर येण्यापूर्वी माझ्या मनामध्ये अशी भीती होती की मी हे सगळं करू शकेल का, की अ, म- खास म्हणजे मला ते पॅराशूट जे होतं त्याच्यामध्ये पॅराग्लायडिंगमध्ये मी बसू शकेल का, हा प्रश्न होता. पण इथे आल्यानंतर जे आम्ही अ, ते करून बघितलं तर मनामध्ये जी भीती होती ती भीती निघाली आणि एक आत्मविश्वास आमच्यामध्ये जागृत झाला, जेणेकरून कोणतीही जर परिस्थिती आली, कठीण परिस्थिती आली तर त्याला आम्ही सहजपणे तोंड देऊ शकू. हा बदल माझ्यामध्ये झालेला आहे.
हे सगळं जिथे इथे जे आम्ही शिकलो तेथे ते त्याच्यामुळे एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि जे कधी कर करू नव्हतो शकत ते आम्हाला करायला मिळालं आणि यामुळे एक आत्मविश्वास निर्माण झाला.
हां, आत्मविश्वास सर, मी तनिष्कामध्ये सामील झाली तेव्हापासूनच माझ्यात आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. आपण कसं बा वागलं पाहिजे, याच्यामध्ये कसं म्हणजे बोललो पाहिजे, हे आम्हाला तनिष्कामध्ये आमच्या पद्मा मॅडमने आम्हाला सांगितलेलं आहे.
साहस शिबिर हे खरंच नावाप्रमाणे सार्थ आहे, कारण आम्ही रा- रात्रीच्या वेळेस बारा साडेबारा वाजता जंगल सफारी केली. त्यामध्ये आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आला की नाही, आपण पण जाऊ शकतो आणि एकीचं बळ जे म्हणतात ते सक्सेस करू शकतो आपण कोणतंही कार्य. आणि त्याचप्रमाणे इथे म्हणायला ते छोटे छोटे गेम्स आले, पण आम्ही पण आम्ही त्यातून काहीतरी शिकलो की एकीचं बळ, जर आपण सगळ्यांनी एकी केली तर आपण कोणत्याही कामात हात घातला तर तो आपण सार्थ करून दाखवू शकतो.